Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगावात दोन पिस्तल आणि जिवंत काडतुसासह एकाला तासगाव पोलिसांनी जेरबंद केलंय. तासगाव ते मणेराजुरी रस्त्यावरील चिंचणी फाट्याजवळ पोलिसांनी सापळा लावून मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी सातारा जिल्ह्यातील मेढा येथील सुजल रामचंद्र धनावडे याला पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी मध्य प्रदेशातून आणलेली तब्बल दीड लाखांची अग्निशस्त्रे पोलिसांनी जप्त केली आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व सर्व पोलीस ठाण्यांना अवैध अग्निशस्त्रे शोधण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला सतर्क केले होते. दरम्यान पोलीस शिपाई सूरज जगदाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तासगाव ते मणेराजुरी रोडवर चिंचणी फाट्याजवळ सातारा जिल्ह्यातील मेढा तालुका जावळी येथील सुजल रामचंद्र धनावडे वय वीस हा तरुण पिस्तल घेऊन थांबला आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील व गुन्हे प्रकटीकरण पथकाने चिंचणी फाट्याजवळ सापळा रचला. यावेळी संशयित सुजल धनावडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तल आढळून आले. यानंतर पोलिसांनी कसून चौकशी केली असता सदर पिस्तल मध्य प्रदेशातील सेंधवा येथून पल्लू सिंग नावाच्या व्यक्तीकडून विकत घेतल्याचे सुजल धनावडे याने कबूल केले. सदर जप्त केलेले पिस्तल तो तासगाव येथे विक्री करण्यासाठी घेऊन आला होता, तर दुसरे पिस्तूल एक जिवंत काडतूस त्याने आपल्या मेढा येथील आपल्या घरी लपवून ठेवल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सातारा येथे जाऊन त्याच्या घरातून दुसरे पिस्तूल व काडतूस असा तब्बल दीड लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून आरोपी सुजल धनावडे याच्याविरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तासगाव पोलिसांच्या या कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज, तासगाव. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार.
महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.